Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन. एक मिनिट हा. नमस्कार, आपण आता आहोत सावंतवाडीमध्ये. Ratnagiri sindhudurg मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शकील सावंत आज आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, प्रचारासाठी आपण sindhudurg आत आलात, सावंतवाडी शहरात आलात, कसा प्रतिसाद मिळतोय?
लय चांगला म्हणतोय. लोकांना बदलाव पाहिजे अशी परिस्थिती आहे कोकणाची की एक कोकणाला कॉर्नर पीस केलेला आहे. अ, एवढा पाऊस पडून पाण्याचे टंचाई आहेत, विद्यापीठ नाही आहेत, बस स्टेशनची हालत बघा. इव्हन दीपक केसरकर त्या समोरचा बस स्टेशन आज त्याची परिस्थिती बघा काय आहे ती. म्हणजे मी आज एवढा प्रचार करत होतो, लोक म्हणतात की हे बस डेपो जरा सुधरवा. तर कोकणाच्या जनतेसाठी मी आज उभा राहिलो आहे. आपल्याला कोकणाचा विकास करायचा आहे. इथं विद्यापीठ नाही आहेत. आज तुम्ही दहा लाख एका मुलावर संपून दहा हजाराची नोकरी नाही आहे. म्हणून लक्षात ठेवा, यावेळी तुमचा कॅन्डिडेट शकील सावंत हा कोकणाच्या विकासासाठी उभा राहिला आहे. म्हणून प्रचंड मतांना मला निवडून काढा आणि आपण सर्वांना मिळून कोकणाचा विकास करूया आणि जे खासदार आधीचे होते आणि जे एवढे पक्ष होते त्यांना दाखवून देऊया की इतक्या वर्षात तुम्ही जे काही नाही केलं ते आम्ही करून दाखवणार.
बरं, kokan प्रादेशिक पक्षाचे आपले ॲडव्होकेट ओ एस पेचकर यांचा देखील आपल्याला पाठिंबा मिळाला आहे. त्यांच्या ताकदीचा काही परिणाम आपल्याला पाहायला मिळेल का निवडणुकीत?
हो, डेफिनेटली डेफिनेटली का नाही. O S Pechkar, advocate O S Pechkar हे kokan प्रादेशिक पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांना मला चांगला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या पाठिंबासाठी मी आज एवढा पुढे जातोय आणि लोक मला लाईक करतायत आणि आम्ही आज कोकणाचा नक्षा आम्ही चेंज करणार येत्या पाच ते दहा वर्षामध्ये.
जर जनतेनं संधी दिली तर कोणकोणते पॉझिटिव्ह बदल आपल्या कोकणात पाहायला मिळतील आपल्यामार्फत?
सर्वात मोठा सरकारी हॉस्पिटल. आज सरकारी हॉस्पिटलची परिस्थिती एवढी खराब आहे की मी गावगाव जातोय, लोकांच्या खिशात पाचशे रुपये नसतात, ते कुठं प्रायव्हेटला जाणार? तर सर्वात पहिला माझा जी टार्गेट असणार तो सरकारी हॉस्पिटल असणार. त्याच्यानंतर रस्ते. कोकणात पाऊस नाही आहे, एवढा पाऊस पडतो कोकणात, मग मार्च एप्रिल पेन मेला पाण्याची टंचाई काय? त्याच्यानंतर बस स्टेशन. आता आपल्याकडं कोकणामध्ये गरमी भरपूर वाढली आहे, तर आपण का नाही ए S T bus station ए सीचे बनवू शकतो आणि त्यांना चांगली सुविधा देऊ शकतो.
तर अगदी शेवटचा प्रश्न आहे माझा, जनतेला आजच्या दिवशी काय आवाहन कराल?
मी जनतेला एवढंच बोलीन की सर्वांना बाहेर पडा वोट द्यायला आणि शकील सावंतला त्याच्या माईकवर नऊ नंबर बटनवर दाबा आणि त्याला चांगल्या मत मतानं निवडून द्या. आपला बुलंद आवाज ह्या माईकवरच करूया कोकणाचा आणि कोकणाचा आपण विकास करूया.
धन्यवाद. तर मला या ठिकाणी माईक या चिन्हावरचं बटन दाबून विजयी करा, कोकणात निश्चित पॉझिटिव्ह बदल घडवून दाखवेन असा विश्वास जो आहे तो या ठिकाणी शकील सावंत यांनी व्यक्त केला आहे. राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, kokanshahi, सावंतवाडी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजवर.